नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक यांनी आज महानगरपालिका आयुक्त आणि अधिकारी यांच्या समवेत आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये कोल्हापूरचा प्रॉपर्टी कार्ड, पाणी प्रश्न, प्रदूषण, कचऱ्याचा प्रश्न, रस्ते आणि मैदाने अशा अनेक विषयांवर अधिकाऱ्यांशी चर्चा केली. कोल्हापूर शहराच्या वाढत्या समस्या पाहता यावर अधिकाऱ्यांनी आपल्या कामामध्ये सुधारणा करायच्या सूचना यावेळी अमल महाडिक यांनी दिल्या. तसंच भविष्य काळातील काही कामासंदर्भात चर्चा करण्यात आली. या बैठकीला आमदार अमल महाडिक, महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी आणि सर्व प्रभागाचे अधिकारी उपस्थित होते.
आज कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये आज प्रमुख अधिकारी त्याचबरोबर महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम यांच्यावर बैठक झाली. प्रामुख्याने याच्यामध्ये कोल्हापूर शहरामधले जे विषय आहेत लोकांचे, प्रॉपर्टी कार्डच्या संदर्भात एक विषय प्रामुख्याने झाला. शहरामध्ये वाढतं प्रदूषण, कचरा व्यवस्थापन, शहराला रोज होणारा पाणी पुरवठा या दृष्टिकोनातून सगळे विषय चर्चेत आले आणि ज्याची त्याची जबाबदारी निश्चित करून प्रत्येक अधिकाऱ्याला कामाचा टाईम बाउंड प्रोग्राम दिला आहे आणि याच्यामध्ये कामात सुधारणा करणं आणि त्याच्यामध्ये अंमलबजावणी करणं ह्या सूचना मॅडमनी आणि आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. संपूर्ण शहर नुसतं दक्षिण म्हणून नाही तर उत्तर आणि दक्षिणमधले सगळे विषय ह्याच्यात घेण्यात आले. त्यात पंचगंगा प्रदूषणचा विषय झाला, महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विषय झाला, शहरातलं ट्रॅफिक सुरक्षित व्यवस्थित सुरळीत करण्यासंदर्भात विषय झाले, असे सगळे विषय झाले. IRBच्या जागेच्या संदर्भातला विषय झाला, त्याचबरोबर गाळेधारक हा प्रामुख्याने विषय, त्यांचे विषय संपवण्यासंदर्भात सुद्धा बैठक घेऊन सोल्युशन, त्यांना परवाना घेताना असेल, त्यांनावर लादलेले टॅक्स असतील, असे सगळे विषय या मीटिंगमध्ये आज घेण्यात आले. आणि याच्या संदर्भात आम्ही प्रत्येक 15 दिवसाला बैठका घेऊन विभागवाईज आढावा घेऊन आम्ही ते सोल्युशन करण्याच्या दृष्टिकोनातून शहरातील रस्ते खड्डेमुक्त करण्यासंदर्भामध्ये राज्य सरकारकडे मागणी, नवीन राज्य सरकारकडे नगरोत्थानमधून 150 कोटीची मागणी रस्ते करण्यासंदर्भामधला विषय होता.
एक धक्कादायक बातमी समोर येते. कोल्हापूर जिल्ह्यात GBS आजार झालेल्या रुग्णाचा मृत्यू झालाय. चंदगड तालुक्यातील सोनारवाडी इथल्या गौराबाई गावडे या 60 वर्षीय महिलाचा GBS आजारानं मृत्यू झालाय. गेल्या 4 दिवसांपूर्वी गौराबाई गावडे या GBS आजारांमुळे कोल्हापूरच्या छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात अतिदक्षता विभागात दाखल झाल्या होत्या. रुग्णालयाच्या डॉक्टरांनी या वृद्धेवर उपचार केले, मात्र आज सकाळी महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. जिल्ह्यातील GBSचा पहिला मृत्यू असल्यामुळे याची सर्वत्र चर्चा होत आहे.
खासदार धनंजय महाडिक यांनी गुरुवारी राज्यसभेत बोलताना केंद्रीय अर्थसंकल्पाचं विश्लेषण करत समर्थन केलं. या अर्थसंकल्पामुळे देशाची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन अमेरिकन डॉलर्स पर्यंत जाण्यास चालना मिळेल, तसंच विकसित भारत संकल्पनेला गतिमान करण्याचा हा अर्थसंकल्प आहे, असं खासदार महाडिक यांनी नमूद केलं. गेल्या 53 वर्षांपासून kolhapur शहराची एक इंच देखील हद्दवाढ झालेली नाहीये. शहराच्या विकासासाठी ही हद्दवाढ गरजेची असल्यानं हद्दवाढ कृती समितीच्या वतीनं हद्दवाढीची मागणी होते, तर ग्रामीण भागातून या हद्दवाढीसाठी तीव्र विरोध होताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर दक्षिणचे आमदार अमल महाडिक यांनी लाईव्ह मराठीशी बोलताना हद्दवाढ करताना शहरी आणि ग्रामीण लोकांना विश्वासात घेतलं जाईल, तसंच दोन्हीकडील लोकांची मते जाणून घेऊनच वरिष्ठ हद्दवाढीवर भूमिका स्पष्ट करतील असं वक्तव्य केलं. पाहुयात काय म्हणत आहेत आमदार अमल महाडिक.
दक्षिणचे आमदार अमल महाडिक साहेब आपल्यासोबत आहेत. नेमकं त्यांच्याशी जाणून घेऊया, नेमकी एक नेते म्हणजे एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची काय भूमिका आहे. सर, तर हद्दवाढीचा प्रश्न मोठा जोरदार आहे, खेडेगावात त्याला विरोध होत दिसत आहे, तर नेमकं एक लोकप्रतिनिधी म्हणून नेते म्हणून तुमची काय भूमिका असेल?
या संदर्भामध्ये kolhapur शहराच्या हद्दवाढीच्या दृष्टिकोनातून सातत्यानं kolhapur शहरातली लोकं म्हणतात की हद्दवाढ व्हायला पाहिजे. माझा मतदारसंघ दोन्ही आहे, शहर आणि ग्रामीण, त्यामुळे दोन्ही ठिकाणी मला विकासाची कामं करायची आहेत. या संदर्भामध्ये ग्रामीणच्या लोकांचे म्हणणं मी परवा ऐकून घेतलं आहे, शहरातल्या लोकांनी त्यांचं म्हणणं सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये वरिष्ठ लेवलला ज्या पद्धतीने ग्रामीणचं म्हणणं आहे की प्राधिकरणाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट व्हाव्यात, शहरातल्या लोकांचं म्हणणं आहे की शहरात हे घेतल्याशिवाय डेव्हलपमेंट होणार नाही, ह्याचा जुना अनुभव घेऊन किंवा ह्याचा विचार करता प्रमुख जे नेते म्हणजे माननीय CM साहेब असतील, दोन्ही DCM असतील, यांच्याशी चर्चा करून दोघांचे म्हणणं ऐकून घेऊन त्यांच्यामध्ये एक बैठक लावून या संदर्भामध्ये नियोजन करण्यासंदर्भात सांगितलेलं आहे. टाउन प्लॅनिंग ऑफिस असू दे किंवा प्राधिकरणाचं ऑफिस असू दे, हे सक्षमरित्या आज ना उद्या आपल्याला रन करायचं आहे. रन करून की लोकांच्या सुविधा लोकांना सोपं करणं ही भूमिका माझी आहे. कारण जे ही दोन्ही लोकं माझ्या मतदारसंघातली आहेत किंवा लोकांची जी आहे ती जनता आपलीच आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला काम करायचं असा विषय आहे.
kolhapur महानगरपालिकेच्या विविध मार्केटमधील गाळेधारक, खुल्या जागा आणि केबिन यांचे सन 2015 पासून भाडेवाढीबाबतचे धोरण आज अखेर ठरलेले नाही. याबाबत आज kolhapur दुकानदार असोसिएशनच्या वतीनं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना निवेदन देण्यात आलं. kolhapur महानगरपालिकेच्या जागेत अनेक नागरिक आपला व्यवसाय करत आहेत, मात्र गेली 10 वर्षे या गाळाधारकांचे भाडेवाढीबाबतचे प्रश्न प्रलंबित आहेत. यावर आज मंत्री हसन मुश्रीफ यांनी गाळाधारकांसोबत बैठक घेतली. यावेळी मंत्री मुश्रीफांनी नगर विकास खात्यातील मंत्र्यांसह याबाबत बैठक घेतली जाईल असं आश्वासन दिलं.
नमस्कार, मी संदीप वीर, kolhapur किरकोळ दुकानदार असोसिएशन. गाळेधारकांच्या प्रश्नासंदर्भात माननीय मुश्रीफ साहेबांनी आम्हाला बोलवलं होतं. आमच्यावर खूप अन्याय झालेला आहे की गाळेधारकांचा जो प्रश्न आहे तो गेली 12 वर्ष झाले प्रलंबित आहे. त्यात रेडी रेकनरचा रेट जो आहे तो भयानक आहे. भयानक म्हणजे 500चं भाडं डायरेक्ट 5000 10,000 असं केलेलं आहे. त्यामुळं आधीच अमेझॉन, फ्लिपकार्ट यांच्यामुळं मेटाकुटीला आलो आहे. त्यात ही दरवाढ झाली तर तिकडे शेतकरी आत्महत्या करतोय, आम्ही इकडे किरकोळ दुकानदार आत्महत्या करायला आता मजबूर होणार आहे. बैठकीत चर्चा सांगितली की त्यांनी नगर विकास खात्याचे मंत्र्यांसह आपली मिटिंग करायचं ठरलेलं आहे.
हो, त्याच्यानंतर पुढचा निर्णय होणार म्हणून स्पष्ट सांगितले.
तोपर्यंत ऐकून घ्या, तोपर्यंत कुठल्याही गाळ्याला सील करू नये, कुठल्याही गाळेधारकाला त्रास देऊ नये, आलेल्या गिरायकाला त्रास देऊ नये आणि हा सामोपचाराने शांततेने प्रश्न एकनाथ शिंदे साहेब, मुश्रीफ साहेब या संयुक्त दोघांच्या बैठकीत जो काय असेल तो शासनाला योग्य वाटेल तो निर्णय घेतील आणि गाळेधारकांना न्याय देतील.
दूधगंगा प्रकल्प हा kolhapur जिल्ह्यातील मोठा प्रकल्प आहे. हा प्रकल्प दूधगंगा धरणग्रस्तांच्या त्यागातून उभा राहिलाय. मात्र प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित मागण्यांकडे अद्याप शासन लक्ष देण्यास तयार नाही. त्यामुळे आमच्या संघटनांनी आंदोलनेही केली आहेत. मात्र या प्रलंबित मागण्यांकडे गेली 6 ते 7 वर्ष प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्यांनी फक्त आश्वासन दिलेत. या संदर्भात त्यावेळीचे मंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी धरणग्रस्तांच्या पेपरची पूर्तता करून सार्वजनिक विषय अर्जावर कोणत्याही प्रकारचा विचार केला नाही. आता तरी या अर्जांचा विचार होणार का, असा सवाल धरणग्रस्तांनी उपस्थित केलाय.
गंगा धरणग्रस्त संघटनेच्या वतीने माननीय मंत्री महोदय मुश्रीफ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कलेक्टर साहेब आणि संबंधित पुनर्वसन विभागाशी असणारे संबंधित डिपार्टमेंटशी आणि प्रामुख्याने आपला वन विभाग यांच्याशी आमचा 40 वर्षांहून अधिक रखडलेला विषय प्रामुख्याने आज मुश्रीफ साहेबांच्या अध्यक्षतेखाली घेतला आणि वन्यजीव विभागाचे अधिकारी समक्ष होते. गेली 40-50 वर्षांहून अधिक वर्ष कालावधी गेला ओलांडून, परंतु आज तागायत आमचा त्या पाण्याच्या पातळीच्या बाहेरील जो विषय आहे तो मार्गी लागलेला नाही. त्यामध्ये फक्त आश्वासन देण्यात आलेले आहेत. 2006 साली आमचे मागील स्वर्गीय अध्यक्ष गुंडोपन पाटील असतील, बाबुराव पाटील असतील यांच्या कारकिर्दीमध्ये 2006 साली जलसंपदा विभागाचे मंत्री महोदय त्यांच्या दालनामध्ये बैठकी झाल्या. त्या बैठकी होऊन सुद्धा त्या विषयाला आज तागायत वाचा फुटली नाही किंवा ते मार्गस्थ झाला नाही. त्याकरिता आज आम्ही मुश्रीफ साहेबांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग घेतली. त्यामध्ये आमचा झालेला विषय की आमच्या जमिनी मिळायच्या ज्या पाण्याबाहेर राहिल्या त्यांचा जो त्यामध्ये वन जमिनीमध्ये असणारे आमची जंगली झाडे, औषधी झाडे, फळझाडे यांचा सरसकट विचार करून त्यावेळी आमची बुडीत झालेली घरे, पाण्याबाहेर राहिलेली घरे त्यांचा मोबदलाचा त्याचा विचार केला पाहिजे. अशा पद्धतीने सगळे सविस्तर चर्चा झाली आणि पॉझिटिव्हली एक चर्चा होऊन त्यावर मार्गस्थ करू अशा आम्हाला एक आश्वासन दिलेलं आहे संबंधित वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कलेक्टर साहेबांनी. तसेच आमच्या दूधगंगा धरणग्रस्तांचे अनेक विषय प्रलंबित आहेत, त्या विषयावर सुद्धा पॉझिटिव्ह चर्चा झाली आणि ते मार्गस्थ करू असे आश्वासन दिले. तरी आमच्या अनेक या प्रशासनाला आणि या शासनाला एक विनंती आहे की ज्या आमच्या धरणग्रस्त म्हणून ज्या 40 वर्षे जे आमचा दूधगंगा धरणग्रस्त उठलेला आहे आणि त्याच्या त्यागातून आज महाराष्ट्र सदन झालेला आहे, कर्नाटक सदन झालेला आहे, त्यांच्या त्यागाची विचार करून राहिलेले विषय मध्ये जमिनी असतील, भूखंड असतील, त्या लोकांच्या नागरिकसुद्धा असतील, त्यांचीसुद्धा मार्गस्थ लावावे यासाठी आमची लवकर लवकर बैठक होईल आणि त्या बैठक घेऊन शासनाला त्या करण्यास भाग पाडू एवढी आज आमची अपेक्षा ठेवतो.
kolhapurच्या जिगरबाज स्वाती शिंदेनं राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील सुवर्ण पदकाचं स्वप्न उत्तराखंडात साकार केलं, तर आदर्श पाटीलला रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं.
53 किलो वजन गटात स्वाती शिंदेनं मध्य प्रदेशच्या पूजा जाटला 5-1 गुणांनी नमवून स्पर्धेतील महाराष्ट्रासाठी कुस्तीतील एकमेव सुवर्ण यश संपादन केलं. उपांत्य फेरीत 4 गुणांचा साईड थ्रो मारून स्वातीनं हरियाणाच्या ज्योतीला नमवून कुस्ती शौकीनांची मने जिंकली होती. पहिल्या फेरीमध्ये स्वाती केवळ 1 गुणांनी आघाडीवर होती, तर दुसऱ्या फेरीमध्ये स्वातीनं भरंदाज डावावर सलग 4 गुणांची कमाई करत सुवर्ण पदकाला गवसणी घातली. करवीर ग्रंथात उल्लेख असलेल्या आणि पंचगंगा नदीचा उगम असलेल्या प्रयाग चिखली इथं गेल्या महिनाभरात यात्रा सुरू आहे. आज इथं श्री दत्त पालखी सोहळा संपन्न झाला. या पालखी सोहळ्यानंतर महाआरती आणि त्यानंतर झालेल्या महाप्रसादाचा पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घेतला. परंपरेप्रमाणे ही यात्रा 14 फेब्रुवारीला समाप्त होत असली तरी कुंभमेळ्याच्या औचित्याने 26 तारखेपर्यंत हा पवित्र स्नानविधी सोहळा सुरू राहणार आहे. तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन पुजारी आणि गुरव समाज यांच्या वतीनं करण्यात आलं. संजय राऊतांनी शिंदे गटावर जोरदार हल्लाबोल केलाय. शिंदे गटाला आलेला पवार साहेबांचा पुळका खोटा आहे. अमित शहा महाराष्ट्रात येऊन शरद पवारांवर टीका करतात. पवार साहेबांनी भ्रष्टाचार केला असं म्हणतात, त्यावेळी त्यांचा अपमान झाला नाही का? नरेंद्र मोदी पवार साहेबांना भटकते आत्मा म्हणाले तेव्हा त्यांच्या तोंडाला बुच बसली होती का, असा सवाल संजय राऊतांनी केलाय.
नाही, माझे आणि पवार साहेबांचे संबंध त्यांना माहीत नाही. वडिलांवरती आणि आम्ही त्यांचं जे नातं आहे ते आमचे पिता समान आहे. पण एक भूमिका माझ्या पक्षाची मी मांडली. आता हा जो तुमचा प्रश्न आहे त्यातले काही बघितले आम्ही, तोंडाची डबडी वाजवताना शिंदे गटाचे लोक ते तोंडाची डबडी वाजवत होते की मी पवार साहेबांवर टीका केली. मी टीका केली नाही, मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली. त्यांना कळत नसेल तर त्यांनी राजकारणाचे धडा घ्यावा. दुसरा असा आहे, यांना आता माननीय पवार साहेबांचा जो पुळका आलेला आहे तो किती खोटा आहे, किती खोटा आहे. अमित शहा महाराष्ट्रामध्ये येतात आणि शरद पवारांवरती अद्वा तद्वा बोलतात. पवार साहेबांनी, शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं, पवार साहेबांनी सहकार क्षेत्राचा बट्टाबोळ केला, पवार साहेबांनी हे केलं, पवार साहेबांनी लूट केली, पवार साहेबांनी भ्रष्टाचार केला. तेव्हा यांच्या तोंडाची डबडी का बंद झाली? तेव्हा पवार साहेबांचा अपमान नाही झाला? हे जे काय तोंडाची डबडी वाजवत होते सगळे, कोणतरी ते दादा भुसे, गुलाब पाटील, संजय शिरसाट, उदय सामंत, नरेंद्र मोदी पवार साहेबांना भटकती आत्मा म्हणतो, बरंच काय काय म्हणून जातो.
संजय शिरसाट.
तेव्हा यांच्या तोंडाची डबडी, तोंडाला काय यांचा बूच बसला होता का? तेव्हा त्यांची अस्मिता वगैरे काय पवार साहेबांचं प्रेम जागा नाही झालं. भटकती आत्मा पवार साहेबांना म्हणतात. अमित शहा म्हणतात महाराष्ट्रातून शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं, सहकार चळवळ बुडवली, अजून काय केलं. अरे किती घाणेरड्या शब्दात टीका केली.
तेव्हा हे
छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट आज रिलीज झाला. आज याच निमित्तानं कोल्हापुरातील रॉयल प्रभात थिएटरमध्ये पारंपरिक लेझिम आणि मर्दानी खेळ सादर करून या चित्रपटाचं स्वागत करण्यात आलं. थिएटरमधील सर्वांनी भगवे फेटे आणि पारंपरिक वेशभूषा परिधान करून सर्व रसिक प्रेक्षकांचं स्वागत केलं. या अभिनव शुभारंभ कार्यक्रमास लोकांनी आणि चित्रपट पाहण्यास आलेल्या प्रेक्षकांनी आवर्जून दाद दिली. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.